नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे शेतकऱ्यांसाठी कापूस मार्केट रेट टुडे. आजचा कापूस बाजारभाव महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे शहर आहे, मानवत असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, उमरेड असेल, नागपूर असेल, तसेच सावनेर असेल, घाटंजी असेल, भिवापूर असेल, समुद्रपूर असेल, या सर्व ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये मोठा वाढ झालेली आहे. आठ हजार, आठ हजार शंभर, आठ हजार दोनशे, आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत मानवत असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, या ठिकाणी कापूस बाजारभाव गेला आहे. आजचा कापूस बाजारभावाचा दर कसा बदलणार आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला जर आपण चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रातील कापसाचे लेटेस्ट मार्केट रेट आपण <clears throat> जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे भिवापूर मार्केट. एकशे पन्नास क्विंटलची आवक आलेली आहे. सात हजार तीनशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव भिवापूर शहरामध्ये आहे. त्र्याहत्तर ते ऐंशी रुपयाचा बाजारभाव भिवापूर कापूस मार्केट रेटमध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर भिवापूरमध्ये त्र्याहत्तर ते ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील मार्केट सिंधी सेलू मार्केट चारशे पन्नास क्विंटल आवक आले आहे. सात हजार पाचशे ते सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव <clears throat> Sindhi Selu मार्केटमध्ये आहे. सरासरी दर पंच्याहत्तर ते एकोणऐंशी रुपये पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट हिंगणघाट मार्केट तीन हजार क्विंटल आवक आले. सहा हजार नऊशे ते सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. सरासरी दर एकोणसाठ तर ते एकोणऐंशी रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट परभणी मार्केट अकराशे क्विंटल आवक आले. सात हजार पाचशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव परभणीमध्ये सरासरी दर पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये परभणीचा समावेश होत असतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे अमरावती मार्केट एकशे दहा क्विंटल आवक आले. सात हजार सहाशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावतीमध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये शहात्तर ते एक्क्याऐंशी रुपये आपल्याला पाहायला मिळतो. हे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. मानवत असेल, अमरावती असेल, भिवापूर असेल, समुद्रपूर असेल, घाटंजी असेल, काटोल असेल, या सर्व ठिकाणी कापसाला चांगला बाजारभाव मिळत आहे. बघूया आता महत्त्वाच्या काही ठिकाणचे लेटेस्ट मार्केट रेट. महाराष्ट्रात महत्त्वाचे मार्केट रेटचा विचार केला, अमरावती आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, सावनेर सात चारशे, उमरेड सात हजार सहाशे, हिंगणघाट जवळजवळ आठ हजार रुपये, सिंधी सेलू सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तसेच किल्ले थारू सात हजार सातशे, मानवत सात हजार नऊशे, तसेच बारामती पाच तीनशे, अमरावती आठ दोनशे, आठ तीनशे, समुद्रपूर सात नऊशे, सावनेर सात चारशे, किल्ले थारू सात हजार सातशे, वर्धा आठ हजार रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे कापूस मार्केट रेट. लेटेस्ट कापूस मार्केट रेट, सोयाबीन मार्केट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.